मित्रांनो नमस्कार, मी Anil M.Shivankar, सहाय्यक शिक्षक. राज्यातील माझ्या कोणत्याही शिक्षक बंधू भगिनींना व कोणत्याही शिक्षकेतर कर्मचारी बंधू भगिनींना कधीही न्यायालयाची पायरी चढण्याचा प्रसंग त्यांच्या जीवनामध्ये येऊ नये ही मी परमेश्वराला प्रार्थना करतो. परंतु मित्र हो, आजचं जे वातावरण आपण बघतो आहे की बेकायदेशीरपणे काही अपवादात्मक संस्था चालकांतर्फे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांवर अन्याय अत्याचार केला जातो. त्यांना सेवा समाप्त करणे, बडतर्फ करणे, नोकरीतून काढून टाकणे, निलंबित करणे, कनिष्ठ व्यक्तीला पदोन्नती देणे, हे असे प्रकार राज्यात घडून राहिले आहे. म्हणून आपल्या हक्कासाठी, आपल्याला आपला अधिकार मिळवण्यासाठी न्यायालयात जाणेही फार आवश्यक आहे. मित्र हो, व्हिडिओ पूर्ण ऐका. Anil M.Shivankar या यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांपर्यंत पोहोचवा. मित्र हो, कोणावर कधी कोणता प्रसंग येईल, कोणता संकट येईल काही सांगता येत नाही. MEPS act 1977 मध्ये सेक्शन 9 मध्ये जर एखाद्या खाजगी शाळेतील कर्मचाऱ्याची, म्हणजे शिक्षक असेल किंवा शिक्षकेतर कर्मचारी असेल, या खाजगी शाळेतील कर्मचाऱ्याला सेवा समाप्त केली असेल, बडतर्फ केलं असेल, नोकरीतून काढून टाकलं असेल, मोठ्या पदावरून छोट्या पदावर आणलं असेल, पदावनत केलं असेल, पदावनत केलं असेल म्हणजे मुख्याध्यापकाला उपमुख्याध्यापक केलं, उपमुख्याध्यापकाला पर्यवेक्षक केलं, पर्यवेक्षकाला शिक्षक केलं, किंवा मोठ्या पदावरून खालच्या पदावर आणणे म्हणजे मुख्याध्यापकाला डायरेक्ट शिक्षक पदावर आणून डिमोशन करून टाकलं, एखाद्या मुख्याध्यापकाचं डिमोशन करून शिक्षक केलंय, किंवा एखाद्या पर्यवेक्षकाचं डिमोशन करून त्याला शिक्षक, किंवा एखाद्या सिनियर लिपिकाला डिमोशन करून लिपिक पदावर आणलं. म्हणजे कुठल्याही प्रकारचं डिमोशन म्हणजे पदावनती जर कर्मचाऱ्याची झाली असेल तर अशा केसमध्ये मित्र हो, आपल्याला फक्त आणि फक्त ट्रिब्युनल, स्कूल ट्रिब्युनल, शाळा न्यायाधिकरणामध्येच दाद मागता येते असं मी म्हणत नाही. महाराष्ट्र खाजगी शाळा कर्मचारी सेवेच्या शर्ती अधिनियम 1977च्या नियम 9 मध्ये ही तरतूद केलेली आहे की कुठल्याही कर्मचाऱ्याची सेवा ज्येष्ठता डावलून, म्हणजे आपल्यापेक्षा कनिष्ठ माणसाला जर पदोन्नती दिली असेल, कुठली पदोन्नती असेल ते, आपल्यापेक्षा कनिष्ठ व्यक्तीला पदोन्नती दिली असेल, कुठल्याही प्रकारची पदोन्नती दिली असेल, त्या परिस्थितीमध्ये आपली सेवा समाप्त केली असेल, आपल्याला बडतर्फ केलं असेल, आपल्याला नोकरीतून काढून टाकलं असेल किंवा पदावनत केलं असेल, या परिस्थितीमध्ये आपल्याला शाळा न्यायाधिकरणामध्ये दाद मागण्याचा अधिकार आहे. फक्त शाळा न्यायाधिकरण. कृपया हायकोर्टामध्ये दाद मागून आपला पैसा आणि आपला वेळ वाया घालवू नका. मित्र हो, MEPS act 1977च्या section 14 मध्ये तरतूद केलेली आहे की जेव्हा आपण मग ट्रिब्युनलमध्ये दाद मागतो, स्कूल ट्रिब्युनलमध्ये दाद मागतो, तेव्हा आपली लढाई आपणच लढू शकतो. म्हणजे त्या शाळा न्यायाधिकरणामध्ये आपणच वकील असतो, आपल्यालाच लढायचा अधिकार असतो, आपला विषय आपल्यालाच मांडता येतो, मांडण्याची मुभा असते. इव्हन आपला विषय जर आपल्याला मांडता येत नसेल तर आपल्यासारखा एखादा खाजगी शाळेतील, दुसऱ्या खाजगी शाळेतील आपला एखादा मित्र असेल, एखादा शिक्षक आपला मित्र असेल ज्याला कायद्याचं चांगलं ज्ञान आहे, टर्मिनेशनच्या बद्दलचं किंवा सेवाज्येष्ठतेबद्दलचं किंवा डिमोशन बद्दलचं, या सर्व गोष्टीचं जर त्याला चांगलं ज्ञान असेल तर आपल्या वतीने आपली बाजू आपला एखादा खाजगी शाळेतील मित्रही आपली बाजू शाळा न्यायाधिकरणामध्ये मांडू शकतो, आपल्या बाजूनं तो लढू शकतो किंवा आपल्याला तर अधिकार आहेच. एक लक्षात ठेवा, शाळा न्यायाधिकरणामध्ये आपली केस लढण्याचा अधिकार फक्त आपल्याला आहे, वकिलांना अधिकार नाही. शाळा न्यायाधिकरणामध्ये एखाद्या कर्मचाऱ्याची पदावनती झाली असेल, सेवा समाप्ती झाली असेल, सेवाज्येष्ठता डावलून कनिष्ठ व्यक्तीला पदोन्नती दिली असेल तर या परिस्थितीत त्या कर्मचाऱ्याला शाळा न्यायाधिकरणामध्ये दाद मागायची आणि दाद मागितल्यानंतर त्याची बाजू मांडण्याचा फक्त आणि फक्त अधिकार त्या कर्मचाऱ्यालाच आहे किंवा त्या कर्मचाऱ्याच्या संमतीने जर एखादा दुसरा कर्मचारी म्हणजे शिक्षकाची बाजू दुसरा एखादा शिक्षकही मांडू शकतो. वकिलांना या शाळा न्यायाधिकरणामध्ये शिक्षकांच्या केसेस लढण्याचा हक्क नाही, या बाबतीत त्यांना वगळण्यात आलेला आहे. आता बघा, राज्यातील सर्व स्कूल ट्रिब्युनलमध्ये बघा, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला ॲडव्होकेटच दिसतो, वकीलच दिसतो. पण आपल्याला माहीत असलं पाहिजे, जर आपण आपली बाजू जर कोर्टामध्ये मांडू शकत असेल, आपण आपला विषय जर शाळा न्यायाधिकरणामध्ये मांडू शकत असेल, आपण आपलाच विषय व्यवस्थितरित्या जर लढू शकत असेल तर आपल्याला वकील अपॉइंट करण्याची गरज नाही, कारण वकिलांना या स्कूल ट्रिब्युनलमधून वगळलेला आहे, त्यांना हा हक्क नाही. पण MEPS rule 1981 मध्ये नियम 43 आहे, महाराष्ट्र खाजगी शाळा कर्मचारी सेवेच्या शर्ती 1981च्या नियम 23 मध्ये एक तरतूद केलेली आहे. जर त्या शिक्षकाला बिचाऱ्याला आपला विषय मांडता येत नसेल, त्याला आपला पक्ष त्या पक्षकाराला मांडता येत नसेल किंवा विधिविषयक प्रश्न निर्माण झाला असेल, म्हणजे गुंतागुंतीचा विषय आहे, टेक्निकल विषय आहे, नाही जमणार त्याला आपला विषय बरोबर मांडता, किंवा त्याच्या संपर्कात कोणी असा एक मित्र शिक्षक पण नाही दुसऱ्या शाळेतला की त्याची बाजू तो मांडू शकेल. फक्त आणि फक्त या परिस्थितीमध्ये म्हणजे ज्या परिस्थितीमध्ये कोणत्या की पक्षकाराला म्हणजे त्या कर्मचाऱ्याला, खाजगी कर्मचाऱ्याला ज्याच्यावर अन्याय झालेला आहे, म्हणजे ज्याला पदावनत केला आहे, सेवाज्येष्ठता डावलून दुसऱ्याला पदोन्नती दिली आहे किंवा सेवा समाप्ती बडतर्फी नोकरीतून काढून टाकला, अशा कर्मचाऱ्याला जर त्याचा विषय व्यवस्थित मांडता येत नसेल अशा केसमध्ये किंवा विषय हा विधिविषयक प्रश्न निर्माण झाला असेल ट्रिब्युनलमध्ये, स्कूल ट्रिब्युनल, अशाच परिस्थितीमध्ये शाळा न्यायाधिकरणाचे पीठासीन अधिकारी, पीठासीन अधिकारी म्हणजे कोण? शाळा न्यायाधिकरणाचे जे जज असतात त्याला पीठासीन अधिकारी म्हणतात. या परिस्थितीमध्ये पीठासीन अधिकारी वकिलांना ट्रिब्युनलमध्ये आपला विषय मांडण्यासाठी, आपल्या बाजूने लढण्यासाठी परवानगी देतो. म्हणजे ट्रिब्युनलमध्ये वकिलांना लढवण्यासाठी, आपला विषय मांडण्यासाठी पीठासीन अधिकाऱ्याची परवानगी लागते. म्हणजे सांगायचं तात्पर्य हे की शाळा न्यायाधिकरणामध्ये आपला विषय आपल्यालाच मांडण्याचा अधिकार आहे किंवा आपल्या वतीने एखादा आपला मित्र खाजगी शाळेतला असेल, त्याला जर त्याच्या संस्थेने परवानगी दिली असेल तर त्याला आपला विषय शाळा न्यायाधिकरणामध्ये मांडण्याचा अधिकार आहे. पण आपल्याला तो विषय नाही मांडता येणार अशा परिस्थितीमध्येच पीठासीन अधिकाऱ्याची परवानगी घ्यावी लागते की आपला विषय आता वकिलांनी मांडावा. सांगायचं तात्पर्य असं की स्कूल ट्रिब्युनलमध्ये शिक्षक आपली केस लढू शकतो. शिक्षकाच्या वतीने एखादा त्याचा अभ्यासू एखादा खाजगी शिक्षक त्याच्या संस्थेने परवानगी दिल्यानंतर तोही लढू शकतो. मित्र हो, ही परिस्थिती कोणावर येऊ नये ही मी परमेश्वराला प्रार्थना करतो. पण आली आणि आपण जर आपला विषय मांडू शकत असेल तर आपण निश्चितच लढायला पाहिजे. ट्रिब्युनलमध्ये ट्रिब्युनलचं काय रूल्स आहे हे आपल्याला माहीत असायला पाहिजे आणि ट्रिब्युनलमध्ये आपण केव्हा जातो हे देखील आपल्याला माहीत असायला पाहिजे. ट्रिब्युनलमध्ये पदावनती, सेवा समाप्ती आणि सेवा कनिष्ठ व्यक्तीला आपल्यापेक्षा सेवा कनिष्ठ व्यक्तीला पदोन्नती दिली असेल, या तीन केसमध्ये फक्त आणि फक्त ट्रिब्युनलमध्ये आपल्याला जाता येते. बडतर्फी, सेवा समाप्ती, नोकरीतून काढून टाकणे, कनिष्ठ माणसाला पदोन्नती देणे आणि पदावनती करणे, या केसमध्ये जर कोणासोबत असा विषय झाला असेल तर त्यांनी फक्त आणि फक्त ट्रायब्युनलमध्येच म्हणजे स्कूल ट्रिब्युनलमध्येच जावं, हायकोर्टात जाण्याची आवश्यकता नाही. आपल्याला वकिलाची आवश्यकता नाही, आपण आपला विषय मांडू शकतो. तो अधिकार आपल्याला MEPS Act 1977 आणि MEPS Rules 1981 ने दिलेला आहे. मित्रो, धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज.